सांगलीच्या बंडखोर काँग्रेस नेत्या जयश्री मदन पाटील यांच्या वक्तव्यामुळे पुन्हा राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. योग्य वेळी शांततेत निर्णय घेऊया, घाई गडबडीत कोणताही निर्णय घ्यायचा नाही, असा पवित्रा जयश्रीताई पाटील यांनी घेतला आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी बंडखोरी करत निवडणूक लढवली होती. मात्र त्यांचा त्यामध्ये पराभव झाला होता. या पराभवानंतर कार्यकर्त्यांकडून काँग्रेस सोडून राष्ट्रवादी अजित पवार गटात दाखल होण्याबाबत आग्रही भूमिका घेण्यात येत होती. त्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या जयंतीदिनी जयश्री पाटील या आपली भूमिका जाहीर करतील अशी चर्चा सुरू होती. मात्र तूर्त जयश्रीताई पाटलांनी कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेतली नाही. मात्र त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्या काँग्रेस सोडणार का की राष्ट्रवादी अजित पवार गटात दाखल होणार या चर्चांना पुन्हा उधाण आले आहे.
त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार मानते. पण इथून पुढच्या काळात सुद्धा तुम्ही माझ्या अडचणीच्या वेळी राहिलात, माझ्याबरोबर राहिलात कसलाही विचार न करता, तर इथून पुढच्या काळात सुद्धा तुमच्याबरोबर राहणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे आपण आता शांततेने एक कुठला तरी निर्णय घेऊया. तर घाई गडबडीने काही आपल्याला करायचं नाहीये. त्यासाठी मी तुम्हाला म्हणजे सांगते की इथून पुढच्या काळात मी तुमच्या बरोबर असेनच. आणि पुढे मग काय निर्णय घ्यायचा ते आता जरा शांत चित्ताने आपण घेऊया. अशी गडबड वगैरे कोणी काय करू नका, एवढंच तुम्हाला सांगते.